हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे मागील मी यावेळेस व्हिडिओ बनवला होता की दोन तारखेला या ठिकाणी कंत्राटी भरतीची निविदा निघणार आहे आणि एस टी महामंडळामध्ये खूप हजारो पदांवरती या ठिकाणी जागांची भरती केली जाणार आहे. तर लक्षात असून द्या, मनात असून द्या, पुन्हा एकदा कंत्राटी भरतीचं टेंडर निघालेलं आहे आणि हे आपल्या सर्वसामान्य बेरोजगार विद्यार्थ्यांवरती एक टांगती तलवार या ठिकाणी मागच्या वेळेस झालेल्या बैठकीतही ठेवलेली आहे आणि आता प्रथम प्रत्यक्षपणे पाहता टेंडर या ठिकाणी निघालेला आहे. तुम्ही जोपर्यंत तुमची एकजूट होत नाही तोपर्यंत या ठिकाणी असे कंत्राटी पद्धतीने भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. सर्रास ह्या गोष्टी चालू होणार आहेत. आता ही सुरुवात आहे म्हणायला काय अडचण नाही. मागच्या वेळेस तुम्हाला एक भला मोठा लेख सुद्धा या ठिकाणी मी मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला दाखवलेला होता, लो लोकसत्तामध्ये आलेला, की ही कशा पद्धतीने एक या ठिकाणी कंत्राटी भरतीचं हे सुरुवात आपल्या सामाजिक आर्थिक जीवनावरती कशा पद्धतीने परिणाम होतो त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये भरपूर माहिती या ठिकाणी दिलेली होती. सगळ्यात असून द्या, एक गुलामीचा प्रकार हा हा प्रकार म्हणायला काय हर हरकत नाही असं म्हणायला काय वागून. आता चला बघूया, आपण जाणून घेऊया की सविस्तर माहिती हे टेंडरमध्ये काय दिलेलं आहे आणि भरती कशा प्रकारे होणार आहे आणि कशी पद्धतीने हे टेंडर काढलेलं आहे, कोणाला दिलेलं आहे, त्याबद्दल आता हे कोण घेईल, कशा पद्धतीने होईल, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. जास्त वेळ न घेता बघूया. त्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अभ्यास करण्यासाठी सर्व सरळ सेवा महानगरपालिका भरती नावाने एक सरळ सेवेची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली की महाराष्ट्रातील कोणतीही सरळ सेवा भरती असेल त्याचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर त्याच बेसवरती या ठिकाणी ती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपण देऊ केलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी देखील या बॅचला दिलेली आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी देत असताना एक विचार केलाय की विद्यार्थ्याला या ठिकाणी अभ्यास करत असताना कितीही वेळा ते व्हिडिओ पाहता येतील, त्या धर्तीवरती या ठिकाणी ती बॅच या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक वर्षाची व्हॅलिडिटी, अनलिमिटेड वॉच टाइम दिलेला आहे. ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला काय अजून शंका असतील तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करून सविस्तर माहिती घेऊ शकता. चला आपल्या मूळ मुद्द्याकडे या ठिकाणी लगेच जाऊया. आता हे टेंडर आहे बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचं हे टेंडर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय. आता यामध्ये काय सांगितलंय, कर्मचारी वर्ग खाते, मध्यवर्ती कार्यालय पहिला मजला आणि महाराष्ट्र राज्य वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई पुणे. लक्षात असू द्या, हे सगळं त्यांचा ऍड्रेस आहे. ठीक आहे, असू द्या. आता ई निविदा सूचना क्रमांक एक सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे प्रवासी वाहतूक संबंधित सेवा देणारे अग्रगण्य महामंडळ आहे. आहे अग्रगण्य मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही कंत्राटी भरती करताय, हे बेरोजगारांवरती एक टांगती तलवार या ठिकाणी आहे असं मला म्हणायचंय.
बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून देणाऱ्या वाहन वा संस्थेकडून चालक सहाय्यक निव्वळ करार पद्धतीने, बघा आता इथं बघा निव्वळ करार पद्धतीने या ठिकाणी दिलेला आहे. राज्य परिवहन महामंडळातील मुंबई प्रदेश, पुणे प्रदेश, नाशिक प्रदेश, छत्रपती संभाजीनगर प्रदेश, नागपूर, अमरावती या सहा प्रदेशातील येणाऱ्या विभागांना पुरवण्याकरता प्रदेशनिहाय स्वतंत्र ई निविदा मागवण्यात येत आहेत. सदर ई निविदा सूचना, निविदा प्रपत्र, निविदा फॉर्म फी इत्यादी सारा रक्कम, निविदेची पूर्व पात्रता इतर अटी व शर्ती दिनांक सहा सोळा दहा दोन हजार रोजी बघा त्यांची वेबसाईट दिली, या संकेतस्थळावरती उपलब्ध होते. आता बघा अशा पद्धतीने या ठिकाणी हे त्यांनी निविदा काढलेली आहे. आता आपण पुढे जाऊन बघूया की भरती कशा पद्धतीने होणार आहे, काय होणार आहे या भरतीमध्ये, कशा पद्धतीने केली जाईल. तर लक्षात असू द्या, एक कंपनी आता ही जी काय टेंडर काढलेलं आहे ते टेंडर समजा हे टेंडर जे आहे हे टेंडर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ महामंडळ यांच्या बाबत हे टेंडर आहे बरं का, ह्यांचं टेंडर निघालेलं आहे. आता काय करणार, गाड्या ह्यांच्या बरं का, गाड्या ह्यांच्या दुरुस्तीचं काम, आगार बिगार सगळं ह्यांचं. आता काय करणार, जे टेंडर आहे ना ते कंपनीला देणार. ही कंपनी टेंडर घेणार, ही कंपनी टेंडर घेणार. कंपनीने टेंडर घेतल्यावरती जे काय भरती आहे कामगारांची भरती, ही कम कामगारांची भरती ही त्यांना वाटेल तशा पद्धतीनं जसे त्यांच्याकडे रोज लोक उपलब्ध होतील त्या पद्धतीने ही भरती करणार. कंपनी भरती करणार. कोण करणार भरती? कंपनी करणार. ज्या कंपनी टेंडर घेतलंय ती, त्याला परीक्षा घ्यायची नाही घ्यायची हे सर्वस्व सगळ्या गोष्टी हिथं आला. मग ती भरती करत असताना ही ओपन होणार. ओपन ओपन जागेची भरती कशी होते, ओपन होणार, खुला, सगळ्या सगळे प्रवर्ग ह्याच्यामध्ये येणार. ह्याच्यामध्ये सगळे O B C, S T, S C काय जेवढे महाराष्ट्रात प्रवर्ग जन्माला आलेले आहेत सगळे या ठिकाणी याच्यामध्ये येणार. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, हे ओपन प्रवर्ग या ठिकाणी आल्यानंतर ओपन प्रवर्ग म्हणजे ओपन प्रवर्गात सगळे एकत्र आल्यामुळं कोणालाही याच्यामध्ये समान आरक्षण भेटणार नाही. समान जी काय आरक्षणाची पद्धत आहे याच्यामध्ये ही सगळी महत्वाची गोष्ट याच्यामध्ये राखली जाणार नाही. यात महिलांना महिलांना घेतील का नाही, एस टी ला घेतील का नाही, एस सी ला घेतील, जे येतील ते सगळे घेतील, सगळे घेणार नाहीत म्हणजे सगळे हे कास्ट वर घेतील, परंतु त्याला मध्ये मर्यादा राहणार नाही. ओपन भरती होईल, ही भरती कंपनी करणार, कंपनीला वाटेल त्या पद्धतीने ही भरती या ठिकाणी केली जाणार. मग कंपनी काय करणार, ते कर्मचारी वर्ग एस टी महामंडळाला देणार, एस टी महामंडळाला महामंडळाला देणार.
मग काय करणार, हे पुन्हा ह्यांच्याकडेच येणार. आणि ज्या ज्या वेळी त्यांना जर समजा आता ही भरती केलेली ही भरती केलेली जी काय गट आहे हा नवीन होणारा, ह्यांनी जर काय वळवळ केली, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ किंवा राज्य सरकार हे कुणाला बोलणार? कर्मचाऱ्यांना अजिबात बोलणार नाही. हे कुणाला बोलणार? त्या कंपनीला बोलणार. जे काय बोलायचं त्या कंपनीला बोलणार. आणि तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने तुमचा करार करून घेतला जाणार. तीन वर्षाचा असेल, चार वर्षाचा असेल, पाच वर्षाचा असेल, काय असेल तो कंपनीशी करार होणार आहे तुमचा. आणि त्या ठिकाणी या राज्य महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा, एस टी महामंडळाचा कसलाही संबंध नसेल. जो काही करार होईल तो कंपनीशी होणार आहे. कंपनीला ते बोलणार, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं सूचना करायची, कुठं वाकवायचंय, कुठं काय कशा पद्धतीने वळवायचंय, सगळं ही कंपनी कंपनीलाच त्या ठिकाणी सूचना करणार आणि ही कंपनी तुम्हाला सांगणार. आणि तुम्हाला कंपनीला कंपनीचं म्हणणं, कंपनीच्या सूचना तुम्हाला पाळणं बंधनकारक असते. त्यामुळे लक्षात असू द्या, अशा पद्धतीने ही भरती होईल. आणि ही भरती झाल्यानंतर काही कालावधीपर्यंत तुम्हाला कामावरती घेतलं जाईल, तिथून पुढे परमनंट करायचं नाही करायचं हे यांच्या हातात आहे. कोणाच्या? सरकारच्या हातात आहे, एस टी महामंडळाच्या हातामध्ये आहे. परंतु भरती करण्याचं काम सगळ्या गोष्टी ह्या कंपनीच्या राहतील. कंपनीला टेंडर दिलेलं आहे, कंपनी त्यांच्या पद्धतीने भरती करणार आणि ती माणस मनुष्यबळ पुरवठा या ठिकाणी त्या एस टी महामंडळाला करणार आहे. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही आता ह्या उल्लेख बघितला असेल, इथं स्पष्ट सांगितलं की मनुष्यबळ उपलब्ध करून देणाऱ्या वाहन वाहक संस्थेकडून चालक व सहाय्यक निवड, मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचं काम कंपनी करेल आणि तुम्ही त्या ठिकाणी भरती होणार. अशा पद्धतीने ती भरती होईल. जागा किती असतील काय असतील तुम्हाला मी एक थोडक्यात सांगतो. थोडा व्हिडिओ जरी लांब झाला तरी काय हरकत नाही. म महत्वाच्या तुम्हाला त्या जागा कोणत्या विभागामध्ये किती जागा आहेत ते मी काढलेलं आहे, ते तुम्हाला लगेच थोडक्यात सांगतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबईमध्ये मुंबईमध्ये ड्रायव्हरच्या बत्तीसशे जागा आहेत, असिस्टंटच्या चारशे पन्नास जागा आहेत. संभाजीनगरमध्ये ड्रायव्हरच्या अठराशे वीस जागा आहेत, असिस्टंटच्या दोनशे जागा आहेत. नागपूरमध्ये ड्रायव्हर बाराशे दहा जागा आहेत, त्यानंतर असिस्टंटच्या झिरो जागा आहेत. अमरावतीमध्ये ड्रायव्हरच्या आठशे चाळीस जागा आहेत, असिस्टंट झिरो आहेत. पुण्यामध्ये ड्रायव्हर तीन हजार सत्तर जागा आहेत, पुण्यामध्ये सर्वाधिक जागा आहेत, असिस्टंटच्या दोनशे साठ आहेत. नाशिकमध्ये ड्रायव्हरच्या सत्तावीसशे जागा आहेत, असिस्टंटच्या दोनशे तीस जागा आहेत. टोटल बारा हजार आठशे चाळीस जागा ड्रायव्हरच्या आहेत, असिस्टंटच्या अकराशे चाळीस आहेत. असे मिळून तब्बल तेरा हजार नऊशे ऐंशी पदांची जाहिरात या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने कंपनी काढेल, त्यानुसार तुमची भरती या ठिकाणी होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली ही आम्हाला कमेंटमध्ये सांगाच, परंतु ही माहिती तुमच्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. या ठिकाणी मी थांबतो, आपली रजा घेतो, धन्यवाद.